ज्यावेळेला विधानसभा झाली त्यावेळेला पण त्यांनी आतमध्ये, मी ऑफकोर्स आतमध्ये कधी जात नाही माझ्या स्वतःच्या निवडणुकीमध्ये, तर तिथे जी मंडळी होती ते पण सगळा तिथे पण गोंधळ होता थोडासा. आणि ज्या कॉन्फिडन्समध्ये, म्हणजे आम्हाला प्रचार यंत्रणा माहिती, आम्हाला त्यांची प्रचार यंत्रणा माहिती, आमची माहिती, तर ते असे होते की हां आम्हाला सांगितलं एवढंच करायचं, तर ते एवढंच करत होते आणि करतच नव्हते. काय प्रचार जसा डोअर टू डोअर असतो किंवा मग सभांचा प्रचार असतो, सभांमध्ये काय माहोल असतं, असं काय नव्हतं. मग असं जर नव्हतं तर मग झालं काय, असे कसे निकाल लागतात? हा ठीक आहे, I have accepted, I have lost.
Okay.
मी हे स्वीकारलं आहे की मी हरले आहे. आणि मी 2-4 दिवस तर लोक जमा, म्हणजे लोक घरी येत होते, लोकांचे फोन येत होते, खूप गर्दी होत होती. मग काय घरून फोन यायला लागले, ताई तुमचे दादा घरी नाही आले, तिथे माणसं लावली मागे, कोण कुठं कोण कुठं, त्यांना सगळ्यांना घरी पोचवलं. आणि मग मी बाहेर निघून गेले, because I wanted, मला असं वाटत होतं की त्यांना पण सेटल व्हायला वेळ लागतोय आणि मला पण थोडंसं रिझनिंग काय आहे काय नाही, काय झालं नेमकं.
पडायला लागला.
मग मी पण थोडीशी बाहेर गेले. मग मतदारसंघामध्ये परत आल्यानंतर असं वाटायला लागलं की माझं लेकरू हरवलं आहे. तर हे इमोशन्स आमच्या आमच्या मतदारसंघासोबत आहेत आणि म्हणून हे काय अपेक्षित नव्हतं.